भारत आणि ऑस्ट्रेलियामधील तिसऱ्या कसोटी सामन्यानंतर आर अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. घरच्या मैदानावर आपल्या फिरकीने तगड्या संघांच्या फलंदाजांना रडवणारा अश्विन आता निवृत्त झाल्याने चाहते निराश झाले. आजी माजी खेळाडूंच्या अश्विनच्या निवृत्तीवर प्रतिक्रिया येत आहेत, तर त्यातच आता महान खेळाडू सचिन तेंडुलकर यांनी देखील अश्विनच्या निवृत्तीवर पोस्ट केली आहे. काय म्हणाला ते पाहण्याआधी तुम्ही पण आर अश्विनचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सचिन म्हणाला, अश्विनने नेहमी मन आणि डोक्याने खेळामध्ये ताळमेळ साधला. या गोष्टीसाठी मी नेहमी त्याचं कौतुक केलं आहे. एक परफेक्ट कॅरम बॉल ते महत्त्वपूर्ण धावांचे योगदान देत नेहमी विजयाचा मार्ग शोधला. एक प्रतिभावान खेळाडू ते भारताच्या सर्वोत्कृष्ट ऑलराऊंडर खेळाडू बनण्यापर्यंत तुला पाहणं अद्भुत होतं. तुझ्या संपूर्ण प्रवासामधून एक गोष्ट दिसून येते, ती म्हणजे प्रयोग करणं आणि विकसित होण्यासाठी कधीही घाबरू नका. यातच खरी महानता आहे. तुझा प्रवास सर्वांना प्रेरणा देईल, असं म्हणत सचिन तेंडुलकर याने पुढील वाटचालीसाठी अश्विनला शुभेच्छा दिल्या आहेत. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.